एका गावामध्ये ना बरीच दुकानं आहेत आणि सगळी दुकानं दरवर्षी गणेशोत्सव साजरा करतात. दुकानदार एकमेकांकडे जातात, कधी स्वेच्छेने देवापुढे पैसे ठेवतात, कधी तुम्ही पावती पुस्तक घेऊन जाता आणि हट्टाचा आग्रह धरता की एवढ्या वर्गणीची पावती तरी फाडणारच. त्या गावामध्ये एक दुकान आहे, मस्त मोठं दुकान आहे, भारत वस्तू भांडार. छान लोक आहेत, अगदी सज्जन, मस्त आहेत. आणि तिथे ना एक ठाकूर आहेत, जरा टग्या टाईपचे आहेत पण भाबडे आहेत बिचारे. तर ते दरवर्षी प्रत्येक दुकानदाराच्या गणेशोत्सवात जाऊन वर्गणी ठेवून येतात. तर जानेवारी वीसशे पंचवीसमध्ये तिथे एक नवा ठाकूर येतो. तो तर म्हणजे टग्या लोकांचा बापच आहे, असा बिल्डर टाईपचा टग्या वगैरे आहे. तो म्हणतो, अरे हा काय वेडेपणा आहे, पंच्याहत्तर वर्ष फक्त आपणच वर्गणी द्यायची, आपण कधी वर्गणी घ्यायचीच नाही. तो ज्या भाषेत बोलतो किंवा जशा प्रकाराने बोलतो ते थोडं खटकण्यासारखं आहे, पण मूळच्या मुद्द्यामध्ये सत्याचा अंश आहे की एकतर्फी वर्गणी किती दिवस चालणार. मग टगे काका म्हणतात, आता आम्ही गणेशोत्सव करणार आणि बाकीच्या दुकानदारांकडून वर्गणी घेणार. त्यांना भीती काय वाटते काकांना, की सगळे दुकानदार एकत्र येतील आणि आपल्याला एकटं पाडतील. त्यांचा डोळा आहे भारत वस्तू भांडारावर की हे लोक आपले दोस्त आहेत, ह्यांनी आपल्याबरोबर डील केलं तर यांच्याकडून सर्वात पहिलं डील, तर यांच्याकडून सर्वात कमी वर्गणी घ्यायची. आणि एवढ्या मोठ्या दुकानाने आपल्याबरोबर डील केलंय म्हटल्यावर बाकीचे सगळे दुकानदार तडफडत येतीलच हात बांधून. आणि भारत वस्तू भांडाराला पण ते डील करायचं आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, त्या भांडारामध्ये साठ टक्के जे लोक आहेत त्या डिपार्टमेंट आहे बाबू डिपार्टमेंट, आणि ते बाबी लोक काम काहीच करत नाहीत, ना काही उत्पादित करतात ना काही विकतात. ते एवढंच करतात की दुसरं कोणी जे काम करतायत ते संथरित्या कसं अजून करता येईल, म्हणजे उगाच काहीतरी ट्रू कॉपी आणा, आधार कार्डाची धार काढून ते दूध दुसऱ्या गोठ्यात होता वगैरे वगैरे. त्याच्यामुळे फेब्रुवारी वीसशे पंचवीसमध्ये जे डील झालं असतं, सर्वात कमी वर्गणी पडली असती, तसं काही झालं नाही. आणि तेवढ्यात काय झालं, भारत वस्तू भांडाराला लागूनच त्यांचा एक दूरचा चुलत भाऊ आहे, काही बिचारा बनवत नाही, त्याचं दुकान आहे पण म्हणजे दिवाळीचे फटाके बॉम्ब बिम बनवतो. तर तुमच्या दुकानात काश्मीरी शाली विकणाऱ्या दोन खोल्या आहेत आणि त्या शेजाऱ्याचं त्या काश्मीरी शालींच्या दुकानावर तिथे तो घुसायचा ट्राय करतो. तो घुसतो, तुम्ही त्याला चांगला चोप देता आणि चोप दिल्यावर तो गयावया करायला लागतो. तुम्ही म्हणता ठीक आहे थांबूया भांडण. तर टगे काका बाहेर झालेले असतात, ते म्हणतात हे मी थांबवलं. आता मला सांगा, हे जर का चुकीचं असेल, हे खोटं असेल, तर तुम्ही त्यांच्या होला हो म्हणणं हा दुबळेपणा आहे का? आहे. म्हणून तसं नाही करायचं. समजा तुम्ही नाही म्हणालात, टगे काकांना काही फरक पडतोय का? ते बोलायचं थांबवणार आहेत का? मग नाही न म्हणण्यामुळे जर का वर्गणीतले चार रुपये कमी होत असतील तर नाही न म्हणण्यात काय हरकत आहे? हे चार रुपये गरिबांच्या खिशातूनच जाणार आहेत ना. हे जे दोन्ही देशामधले जनतेचे जे मालक आहेत, मालक नाही सॉरी चुकलो, त्यांना जनतेचे सेवक म्हणायचं, त्यांना काही फरक पडतोय का? नाही. मग नाही न म्हणायचं, कमी करून घ्यायची वर्गणी. आता वर्गणी का न भरायचा काही मार्ग आहे का? तीन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे काय, टगे काकांना म्हणायचं तुम्ही आम्हाला वर्गणी देऊ नका, आम्ही तुम्हाला वर्गणी देत नाही, विषय संपला, ते तयार होतील. पण प्रॉब्लेम काय आहे, वस्तू भांडारामधला आपल्या जे शेतकी डिपार्टमेंट आहे त्यांना ते टगे काकांकडून आलेल्या वर्गणीशिवाय ते तग नाही धरणार. मग तसं नाही करता येणार. मग काय करता येईल, बावीस रुपयापर्यंत पावती फाडता येईल. काही ना काहीतरी पावती फाडणारे नक्की आहे. बावीस रुपयापर्यंत माझ्या मते पावती फाडता येईल, होईल सगळं. एक तिसरा पण मार्ग आहे की ज्याने काही जास्ती पावती फाडायलाच नाही लागणार. पण मी नाही सांगणार, माझं स्व- बरोबर आहे तेव्हा आतापर्यंत सगळं, काय कोणी कौतुकच करत नाही, कोणी काय बोलत नाही. त्याच्यापेक्षा आमच्या लहानपणी गणेशोत्सव असायचा तिथे लोक माझं खूप कौतुक करायचे. मला केवढी आठवण येते ना आता डोंबिवलीमधल्या दिवसांची. इथे पण बोलवलंय, पण तिथे काय मजा असायची होतं. आमच्यासमोर जे गणेश मंडळ होतं ना, तुम्ही जेवढी वर्गणी द्याल ना तेवढ्या बदल्यात ते तुमच्या घरातल्या मुलांना करमणुकीचा कार्यक्रम करून द्यायचे. मी तर ना माझ्या बाबांचं दिवाळं काढायचं तेव्हा, काय दिवस होते. DrRaviGodse.